खरीप पीक विम्याचे तीन हजार दोनशे पासष्ट कोटी शासनाने केले मंजूर. जाणून घ्या कोणत्या जिल्ह्याला सर्वाधिक निधी मिळालेला आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Junction या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, यंदाच्या पंतप्रधान खरीप पीक विमा योजना या योजनेतून हंगामात स्थानिक नैसर्गिक आपत्ती तसेच प्रतिकूल परिस्थितीत झालेल्या नुकसानीमुळे राज्यातील शेतकऱ्यांना तब्बल तीन हजार दोनशे पासष्ट कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आतापर्यंत दोन हजार पाचशे शेहेचाळीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आली असून उर्वरित सातशे एकोणीस कोटी रुपये लवकरच संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत, अशी माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून किंवा कोणत्या गावातून आमच्या या चॅनलवरील व्हिडिओ बघत आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच तुम्हाला सुद्धा तुमच्या जिल्ह्यातील बातमी जाणून घ्यायची असेल तर खाली कमेंटमध्ये आपल्या जिल्ह्याचे नाव नक्की कमेंट करा. शेतकरी बांधवांनो, पीक विमा दोन हजार चोवीस पंचवीस अपडेट जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, कारण या चॅनलवरती शेतकऱ्यांच्या हितासाठी सरकारच्या सर्व योजनांबद्दल सविस्तर माहिती दिली जाते. शेतकरी मित्रांनो, यंदाच्या खरीप पीक विमा योजनेत एक रुपयात विमा उपलब्ध करून देण्यात आला होता. त्यानुसार स्थानिक नैसर्गिक आपत्तीत राज्यातील शेतकऱ्यांना दोन हजार पाचशे बावन्न कोटी साठ लाख रुपये तर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत झालेल्या नुकसानीपोटी सातशे बारा कोटी पंच्याहत्तर लाख रुपये असे एकूण तीन हजार दोनशे पासष्ट कोटी छत्तीस लाख रुपये राज्य सरकारने मंजूर केले आहेत. यात सर्वाधिक एक हजार चारशे चार कोटी बारा लाख रुपये एकट्या लातूर विभागात मंजूर करण्यात आले आहेत. तसेच त्यातील सहाशे एक्क्याण्णव कोटी छत्तीस लाख रुपये स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून तर सातशे बारा कोटी पंच्याहत्तर लाख हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत झालेल्या नुकसानीपोटी देण्यात येणार आहेत. त्याखालोखाल सहाशे एकोणतीस कोटी चार लाख रुपये अमरावती विभागात शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी मंजूर करण्यात आले आहेत. या विभागात स्थानिक आपत्तीतून झालेल्या नुकसानीपोटी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच प्रतिकूल परिस्थितीतून झालेल्या नुकसानीपोटी भरपाईबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाने आतापर्यंत दोन हजार पाचशे शेहेचाळीस कोटी सहा लाख रुपयांचे वितरण केले आहे. त्यातील एक हजार आठशे चव्वेचाळीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये स्थानिक आपत्तीत झालेल्या नुकसानीपोटी तर सातशे एक कोटी बासष्ट लाख रुपयांची नुकसान भरपाई हंगामातील प्रतिकूल परिस्थितीतून झालेल्या नुकसानीपोटी देण्यात आली आहे. तर उर्वरित सातशे एकोणीस कोटी एकोणतीस लाख रुपये नुकसान भरपाई देण्याची कार्यवाही सुरू असल्याचे कृषी संचालक विनयकुमार आवटे यांनी स्पष्ट केले आहे. शेतकरी बांधवांनो, नुकसान भरपाईची रक्कम वितरित करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू झालेले आहे. पीक विम्याची उर्वरित रक्कमही तुमच्या खात्यावर लवकरच जमा करण्यात येणार आहे, त्यामुळे कोणतीही काळजी करू नका, असे पुणे विभागातील कृषी संचालक विनयकुमार आवटे यांनी माहिती दिली आहे. शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे, त्यामुळे या व्हिडिओला आपल्या संपर्कातील इतर शेतकरी बांधवांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या महत्त्वाच्या माहितीचा फायदा होईल. तसेच तुम्हाला सुद्धा तुमच्या जिल्ह्याची बातमी जाणून घ्यायची असेल तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव नक्की कमेंट करा, जेणेकरून आम्हाला तुमच्या जिल्ह्याची बातमी कव्हर करता येईल. तर चला शेतकरी बांधवांनो, पुन्हा भेटू अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.